जेव्हा एकमुखी सगळ्यांचा पाठिंबा आहे अध्यक्ष महोदय, मग मराठा आरक्षणाच्या निमित्ताने फक्त विशिष्ट लोकांनाच का टार्गेट केलं जात आहे? अरे ज्या माणसाने आरक्षण दिलं, ज्या माणसाने आरक्षण टिकवलं, आज आपण महाराष्ट्रामध्ये त्यांनाच विलन करायला बघतोय. आमचे सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतली आहे. अहो, छत्रपती शिवरायांची शपथ कुठलाही ज्वलंत मराठा कधीही खोटं घेऊ शकत नाही. सरसकट कुणबी पत्र, प्रजात प्रमाणपत्र देणं ह्याचा आम्हाला पाठिंबा नाही, पाठिंबा बिलकुल नाही. अन्वये मराठा आरक्षण आणि अन्य आरक्षणाच्या संदर्भात हा प्रस्ताव मांडला गेलेला आहे अध्यक्ष महोदय, आणि यावर चर्चा करण्यासाठी मी आपल्या इथे उभा आहे. मुस्लिम धर्माच्या आधारे आरक्षण देऊ शकत नाही, धर्माच्या आधारे आरक्षण देऊ शकत नाही, समजून घ्या. त्याच्यावर बोलतो, जरा थांबून राहा जरा तिथे.
बसून बोलू नका, बसून बोलू नका.
अध्यक्ष महोदय, नाही पण ते धर्माच्या आधारे देऊच शकत नाही, ते देण्याची इच्छाच नव्हती त्यांची.
चला.
अध्यक्ष महोदय, आज आपण मराठा आरक्षणावर चर्चा करण्यासाठी आपण इथे उभे आहोत अध्यक्ष महोदय. पण नेमकं आज अध्यक्ष महोदय ही चर्चा का करायला लागते? आपले जे ज्या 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 लोकांनी आपले विचार इथे मांडले अध्यक्ष महोदय, सन्मान्य माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब असतील किंवा अन्य मान्यवर, प्रत्येकाने हाच विषय सांगितला की मराठा आरक्षण देण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा प्रत्येकाने एकमुखी त्याला पाठिंबा देतात आणि त्यामुळे मराठा आरक्षण आपल्या राज्यामध्ये लागू झालेलं अध्यक्ष महोदय. जेव्हा एकमुखी सगळ्यांचा पाठिंबा आहे अध्यक्ष महोदय, मग मराठा आरक्षणाच्या निमित्ताने फक्त विशिष्ट लोकांनाच का टार्गेट केलं जात आहे? मराठा आरक्षण अध्यक्ष महोदय आपल्या राज्यामध्ये लागू होतं. आपल्याला हा विषय समजून घ्यायला पाहिजे अध्यक्ष महोदय की आपल्या राज्यामध्ये सोळा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं होतं. सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सोळा टक्के मराठा आरक्षण दिलेलं आणि ते टिकून पण दाखवलं अध्यक्ष महोदय. नुसतं बोलत राहिले नाहीत, पण अध्यक्ष महोदय ते जे टिकलेलं आरक्षण जे त्यांनी हायकोर्टात टिकवलं आणि सुप्रीम कोर्टात पण कसं तरेल यासाठी त्यांनी सगळे प्रयत्न केले अध्यक्ष महोदय. मग पुढे जाऊन ते आरक्षण कसं रद्द झालं? आज जे आपण उठसूट जे आपण देवेंद्र फडणवीसजींना आणि आमच्या सरकारवर जी काही टीका होते अध्यक्ष महोदय, अरे ज्या माणसाने आरक्षण दिलं, ज्या माणसाने आरक्षण टिकवलं, आज आपण महाराष्ट्रामध्ये त्यांनाच विलन करायला बघतोय. आणि ज्या लोकांच्या सरकारमध्ये ते आरक्षण घालवलं, रद्द झालं, त्यांच्याबद्दल कोण चकार बोलायला तयार नाही अध्यक्ष महोदय. आरक्षणाचे खरे मारेकरी कोण आहेत हे अध्यक्ष महोदय ह्या निमित्ताने खरंच चर्चेला आलं पाहिजे.
जे आरक्षण आपल्या सोळा टक्के आरक्षण मराठा समाजाला होतं ते जेव्हा कोर्टामध्ये टिकत होतं, देवेंद्रजींनी सगळ्या पद्धतीने टिकून दाखवलं, विविध मुद्दे मांडले, विविध चांगल्यातले चांगले वकील उभे केले, तज्ज्ञांशी चर्चा करून ते आरक्षण कसं टिकवायचं ह्यावर देवेंद्र फडणवीसजींनी मुख्यमंत्री म्हणून, त्यांच्या सरकारने मुख्य सरकार म्हणून सगळ्या पद्धतीचे प्रयत्न केले म्हणून ते आरक्षण टिकलं. पण त्यानंतरच्या सरकारने अध्यक्ष महोदय नेमकं प्रामाणिक प्रयत्न केले का? अहो अध्यक्ष महोदय, ज्या सरकारच्या प्रमुखांच्या स्वतःच्या मुखपत्रामध्ये जे अठ्ठावन्न मोर्चे निघाले त्या मोठ्या अठ्ठावन्न मोर्चाला मुका मोर्चा म्हणून हिणवलं, अशा व्यक्ती नेतृत्व करत असल्या सरकारनं मराठा समाजाला आरक्षण देणार आहे का? हा विषय विचार करायला पाहिजे ना अध्यक्ष महोदय. मग आपण आरक्षणाचे खरे मारेकरी कोण हा खरं म्हणजे प्रश्न विचारताच कामा नये. कारण का जेव्हा आरक्षण <clears throat> एकोणीसच्या नंतर जे सरकार आलं त्या सरकारनी नेमकं खरंच प्रामाणिक प्रयत्न केले का? आता आमच्या अगोदरच्या ज्येष्ठ <clears throat> मान्यवरांनी विचार मांडत असताना सांगितले की ज्या अगोदरच्या सरकारनी वकील दिले तेच सरकार आम्ही, तेच काही वकील आम्ही पुढे केले. हे खोटं आहे अध्यक्ष महोदय, खरं नाहीये. तीन जे प्रमुख वकील होते त्याच्यामध्ये आमचे तुषार मेहताजी होते, <clears throat> ज्येष्ठ विधितज्ञ तुषार मेहता होते, आत्माराम नाडकर्णी होते, निशांत कातेश्वर होते. या तिघा जणांना पण त्या सरकारनी बदललं आरक्षण अध्यक्ष महोदय, त्यांना उभं राहायला दिलं नाही. हा विषय विचार करायला हवा अध्यक्ष महोदय. जे सोळाशे पानाचं जे सोळाशे पानाचं परिशिष्ट तयार केलं गेलं अध्यक्ष महोदय, जे गायकवाड समिती नेमली गेली त्या गायकवाड समितीने ज्या काही त्रुटी ज्याच्यामुळे मराठा आरक्षण भेटलं पाहिजे त्या त्रुटीचा अभ्यास केला, हिअरिंग घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी सोळाशे पानाचं परिशिष्ट व्यवस्थित तयार झालं. अध्यक्ष महोदय, त्यावेळीच्या देवेंद्रजींच्या नंतरच्या ज्या महाविकास आघाडीच्या नावाचं सरकार आलं अध्यक्ष महोदय, त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशनच केलं नाही आणि कोर्टामध्ये दाखवलंच नाही अध्यक्ष महोदय. आणि मारेकरी म्हणतात कोणाला? अहो मारेकरी हे लोक आहेत ज्यांनी सरकार सरकार असताना एका बाजूला नुसतं केंद्राकडे ज्या काय काही झालं तरी बोट उचलायचं आणि जेव्हा जेव्हा कोर्टामध्ये तारीख होती अध्यक्ष महोदय, यांचे वकील तिथे जाऊन काय उत्तर द्यायचं की अद्यापर्यंत आमची तयारी नाही, अद्यापर्यंत आमच्याकडे माहिती नाही. दोनदा अध्यक्ष महोदय कोर्टाच्या म्हणजे न्यायाधीशांनी तेव्हाच्या सरकारवर ताशरे ओढलेले आहेत अध्यक्ष महोदय. हे बोलणार नाही, फक्त एकतर्फी फक्त टीका करत राहायची, एकतर्फी फक्त चर्चा करत राहायची. अध्यक्ष महोदय, <clears throat> जी काय हिंसा त्या निमित्ताने आता होते, जेव्हा सगळ्या जणांना आरक्षण हवंय, आमचे सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतली आहे. अहो, छत्रपती शिवरायांची शपथ कुठलाही ज्वलंत मराठा कधीही खोटं घेऊ शकत नाही, आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी घेतली आहे. म्हणून मला विश्वासाने मी सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठ्यांना आरक्षण मिळणारच, एवढी मी शाश्वती माझ्या सगळ्या मराठा समाजाला देतो अध्यक्ष महोदय, सगळ्या जणांना देतो. पण अध्यक्ष महोदय, आता खरंच संशय यायला लागला अध्यक्ष महोदय की ह्या आरक्षणाच्या निमित्ताने जे काय आंदोलन उभे राहिली आहेत, फार प्रेम येत आहे आता जालन्यामध्ये जो काय आमचा भाऊ तिथे लढतोय, फार प्रेम येत आहे त्याच्यावर. आता फार त्याला मोठं मोठं व्याख्या दिली जाते, तो असा आहे तो तसा आहे. पण जेव्हा तो अडचणीच्या काळात जेव्हा कोपर्डीच्या त्या आरोपींवर त्याच्यावर त्या आरोपींवर जेव्हा हल्ला त्यांनी आणि त्याच्या काही लोकांनी केला, तेव्हा त्याला वाचवायला कोणच आले नाही अध्यक्ष महोदय ह्यांच्यामध्ये. त्याच्यामध्ये आमच्यासारखेच लोक त्याच्याबरोबर उभे राहिले आणि सगळ्या वकिलांसाठी पैसे दिले आणि त्या लोकांना बाहेर काढले. तेव्हा कोणच नव्हते आता जे कौतुक करणारे. आता जे काय मोठं झाल्यावर आहेत सगळेजण उभे, ह्या आमचा आहे, ह्या आमचा आहे. पण आता अध्यक्ष महोदय खरंच विचार करण्याची वेळ आहे की जे काय ह्या हे लोकांचं जे पाप आहे, जे काय मराठा आरक्षण हे लोकांनी रद्द केलं, ह्यांची मानसिकता खरीच होती का मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे? काय नुसतं डोलवत राहायचं, नुसतं गांभीर्य दाखवायचं नाही, नुसतं केंद्राकडे बोट दाखवायचं. कारण का बाकी सगळ्या गोष्टी महाविकास आघाडीमध्ये अतिशय प्रामाणिक पद्धतीने व्हायचं. वसुली कशी व्हायची, किती प्रामाणिकपणा व्हायचा, तिथे काही केंद्राकडे बोट दाखवण्यासाठी कोणीच हिंमत करायचं नाही, दिवस रात्र वसुली तर व्हायची. म्हणून तर हे सगळं आज विरोधी पक्षामध्ये बसण्याची वेळ आली आहे. पण अध्यक्ष महोदय, प्रामाणिक पद्धतीने जसा आमच्या देवेंद्रजीने आरक्षण टिकवण्याचा प्रयत्न केला, आरक्षण टिकून दाखवलं, तसे प्रामाणिक प्रयत्न अगर पुढे झाले असते ना तर आज राज्यामध्ये ही हिंसा झाली नसती. आज जे असंख्य आमचे मराठी तरुण ज्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर जी आत्महत्या केली आहे, ते आत्महत्या करण्याची वेळच आली नसती. म्हणून त्यांच्या हत त्यांच्या सगळ्या जे काही जीव त्यांनी घालवलं त्याचे जबाबदार पण हे सगळे जण आहेत अध्यक्ष महोदय, हे मी तुम्हाला टणकावून सांगतो. कारण हे लोकांनी प्रामाणिक पद्धतीने प्रयत्न केले नाही म्हणून आज राज्यामध्ये ही परिस्थिती तयार झालेली आहे, म्हणून तयार झाली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एक व्यक्ती उपोषणाला बसतो, किती असं त्याला आता वर्षानुवर्ष तो बिचारा आरक्षणासाठी प्रयत्न करतो, ते ठीक आहे, ते सगळेजण त्याच्या समर्थनात आहेत. पण जे काय आजूबाजूला जे काय घडतंय, जी काय हिंसा घडते आणि मग हिंसेच्या नावाने फक्त आमच्या देवेंद्रजींना टार्गेट करायचं, काड्या लावायचे, हे काय सगळे टीका करायची, मग ह्याच्या मागे नेमकं कोण आहे ह्याचाही अभ्यास अध्यक्ष महोदय करायला पाहिजे. तो स्वतःहून बोलतोय की त्याच्या हातात कोणी स्क्रिप्ट दिलेली आहे की बाबा तू असं बोल, बाबा कोणाच्या दुसऱ्या कुठल्याच नेत्यावर अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात टीका होत नाही, कुठल्या दुसऱ्या पक्षावर टीका होत नाही, फक्त एक माणसाला टार्गेट करण्याचं काम चाललंय. अगर खरंच प्रामाणिक, अगर सगळ्यांवर अगर काही चूक, सगळ्यांची काही चूक असेल तर मग सगळ्यांवर टीका झाली पाहिजे. गावबंदी, आता एका गावाचे काहीतरी फोटो मी पाहिले, एका बाजूला नेत्यांना गावबंदी, दुसऱ्या बाजूला कोणाचे तरी संघर्ष यात्रा निघतायत, म्हणजे काय मॅच फिक्सिंग आहे, मॅच फिक्सिंग झाली आहे त्याच्या नावाने. त्याच्यातले जे व्या-, त्याच्या सभेच्या अगोदर जे व्याख्यान करणं, जे काही सभेची सुरुवात करणारे जे काही लोक आहेत, तो कारण प्रदीप सालुंके नावाचा आहे छत्रपती संभाजी नगरचा, आम्ही ओळखतो त्यांना, तो कसा दिसतो तिथे, आणि मग त्याचे फोटो एका विशिष्ट पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर कसे दिसतात. मग तो जो काही <clears throat> आता हल्ली जो अटक झाला तो तीन सप्टेंबरला एका ज्येष्ठ नेत्याबरोबर त्याचे फोटो कसे दिसले? अध्यक्ष महोदय ह्याची उत्तर आम्हाला भेटली पाहिजेत ना, कारण का जो माणूस प्रामाणिक पद्धतीने प्रयत्न करतोय, ज्या माणसाने मराठ्यांना इतिहासामध्ये आरक्षण देऊन दाखवलंय त्याच्या नावाने जर टीका होत असेल तर मग ह्या सगळ्याचे आम्हाला स्पष्टीकरण आम्हाला द्यायलाच पाहिजे, आम्हाला मिळायलाच पाहिजे. नाहीतर उगाच त्याच्या नावाने, आरक्षणाच्या नावाने अध्यक्ष महोदय अगर फक्त घाणेरडं राजकारण होत असेल तर ते आम्हाला मान्य नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आम्ही सगळ्या जणांनी प्रयत्न केलाय. एकच कोण अजूनपर्यंत राहिलेला नाही. वर्षानुवर्ष आंदोलन आहे, आंदोलन सुरू आहे. आम्ही लोकांनी पण राज्यभरामध्ये फिरून सभा घेतलाय. मग राणे समिती असेल, गायकवाड समिती असेल, असंख्य लोकांनी प्रयत्न करून सकारात्मक पद्धतीने आरक्षण कसं मिळावं यासाठी अध्यक्ष महोदय प्रयत्न केलेले आहेत. मग ते समाजाला आमच्या माहिती आहे, त्या समाजाला माहिती आहे की बाबा प्रामाणिक प्रयत्न करणारे कोण आहेत. पण आता जी काय परिस्थिती जी काय खराब होते ना अध्यक्ष महोदय, त्याची त्याची पण विचार करून मला वाटतं त्याची चौकशी झाली पाहिजे, त्याची चर्चाही झाली पाहिजे. या लोकांनी त्यांचा सरकार असताना अगर त्यांच्या चुका केल्या नसता, प्रामाणिक पद्धतीने ती केस तिथे लढवली असती तर आज महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती झालीच नसती. एका बाजूला तिथून तो म्हणतो की बाबा नाही बाबा मला शांततेत आंदोलन पाहिजे, मग मग ही लफडी कोण करतायत, दगडी कोण मारतायत, जे काय गोळी को काय तो सगळीकडे तो दाखवत फिरतोय, तो जो काय अटक झाला दराडे काय बराडे नाव होतं ना त्याचा, हा बराटे, त्याच्या घरात त्याच्या इकडे त्याच्या इकडे तोला त्याला जेव्हा पोलिसांनी अटक केली त्याच्याकडे पिस्तूल सापडला अध्यक्ष महोदय.
त्याच्या त्याच्यावर गुन्हे का तीनशे सात तीनशे दोन सारखे गुन्हे आहेत. मग ह्याची चौकशी, ह्याची चर्चा व्हायला नको? मग फक्त देवेंद्रजींवर आणि गृह खात्यावर कसं बोट उचललं पाहिजे? त्या दिवशी दगडी कशाला मारली गेली? जेव्हा तो तिथे शांततेत आपला उपोषण करत असेल, मग तिकडे दगड मारण्याची कोणी तिथे सुरुवात केली? आणि दगड मारल्यावर तिकडे पोलीस लाठीचार्ज नाही करणार का? याबद्दल पण विचार करायला पाहिजे. काहीतरी चौसष्ट आमचे पोलीस बांधव आणि त्याच्यामध्ये महिला पोलीस पण आहेत, ते जखमी झालेले अध्यक्ष महोदय. मग ह्या सगळ्या गोष्टी जे काय घडतायत, फक्त एकाच पक्षावर टीका होत नाही, एकाचीच संघर्ष यात्रा सुरू आहे, बाकी मग आमच्या एकाच नेत्यावर टीका होते. या सगळ्या गोष्टी काय आहेत? म्हणजे ह्याला राजकारण म्हणतात, ह्याच्यामध्ये राजकारणाचा वास येतोय अध्यक्ष महोदय. मग ह्यावर आपल्याला अध्यक्ष महोदय विचार करायला पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री साहेब सभागृहामध्ये आहेत, मी त्यांना विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय, मी कोकणातून येतो, आमचे बाकीचे काही सदस्य आहेत कोकणातले. अध्यक्ष महोदय, सरसकट कुणबी पत्र जात प्रमाणपत्र देणं ह्याचा आम्हाला पाठिंबा नाही, पाठिंबा बिलकुल नाही, देता कामा नाही. ज्याला जो मराठा समाजाचा आहे, ज्याला मराठा समाज म्हणून जात प्रमाणपत्र पाहिजे त्यांनी तसंच ठेवलं पाहिजे, ज्याला कुणबी पाहिजे त्यांनी कुणबी घ्यावं, पण सरसकट देणं मुख्यमंत्री साहेब आपल्याला कळकळीचा विनंती करतो, असं काही करू नका, काही गरज नाही. म्हणजे मराठा हा शब्द इतिहासामध्ये मिटूनच टाकायचा असे काय प्रयत्न सुरू आहेत का? म्हणून तो अगर काय चुकत असेल तर त्याला बसून समजू ना, तो काय असा काय कायदा तज्ञ नाहीये, तो आहेच आपल्यासारखा हाडामासाचा प्रयत्न करतो बाबा आरक्षणासाठी, बसून समजू समजूत काढू, ऐकेल तो, ना ऐकला तर तरी बसून समजू त्याला. पण उगाच कुठल्या चुकीच्या मागण्या राज्य सरकारने मान्य करू नये. कुणबी समाज त्याच्या जागी योग्य पद्धतीने काम करतोय, फायदे घेतोय. मराठा समाज ज्या पद्धतीने त्यांना हक्क पाहिजे त्यांना हक्क मिळणारच. म्हणून हे सगळी परिस्थिती समजून घेऊन अध्यक्ष महोदय या पद्धतीची वाटचाल करायला हवी अशी विनंती ह्या निमित्ताने मी तुम्हाला करतोय. नाहीतर उगाच महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब करण्याचं काम चाललंय. भुजबळ साहेब इथे आहेत, मी भुजबळ साहेबांना एक विनंती, मी एक सांगेन, भुजबळ साहेब एक व्यक्ती म्हणजे मराठा समाज नाही. मराठा समाज म्हणजे आम्ही सगळे पण आहोत. आम्ही आमच्या ओबीसी बांधवांच्या विरोधात नाहीये. आम्ही बहुजन समाज म्हणून मराठा समाज, ओबीसी समाज, धनगर समाज, सगळे समाज एकत्र मिळून आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही गुणगोविंदेने राहतो, एक दुसऱ्याला मदत करतो, एक दुसऱ्याच्या लग्न समारंभात जातो, एक दुसऱ्याच्या अडचणीमध्ये उभं राहतो. म्हणून उगाच एक दुसऱ्याला आव्हान देण्याची जे काही प्रयत्न सुरू आहेत सभेमध्ये, इथून बोलले ते तिथून, हे आपला मान्य नाही अध्यक्ष महोदय, समाजांना पण मान्य नाही. कोण उगाच उद्या हे खालची मुली लप, मुलं लफडी करतील, आंदो हे दंगल करतील, मग त्यांच्या केसेस अंगावर पडल्यानंतर त्यांचं भविष्य खराब होईल. अध्यक्ष महोदय, आपण नेते मंडळी राहू घरी, आपल्याला काय होणार नाही, पण ते मुलांना आयुष्या डोक्यावर एक केस पडल्यानंतर त्या बिचाऱ्यांचं भविष्य खराब होणार अध्यक्ष महोदय. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होता कामा नये. आपल्याला पाहिजे असेल तर चला आपण एकत्र व्यासपीठ तयार करू, त्याच्यामध्ये ओबीसी, धनगर, मराठा, आदिवासी सगळ्या लोकांची एकत्र सभा घेऊ राज्यामध्ये आणि सगळ्यांना सांगू की बाबा आम्हाला सगळ्यांना मराठा आरक्षण पाहिजे आणि कोणाच्याही दुसऱ्या आरक्षणाला हात न लावता आम्हाला मराठा आरक्षण हवंय, हे आमच्या लोकांची मागणी आहे अध्यक्ष महोदय. आम्हाला सत्तावीस टक्के ओबीसी समाजाचं आरक्षण, त्याला एक टक्काही हात लावायचं नाही. अध्यक्ष महोदय, राज्य सरकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही घटना लिहिली आहे त्याच्या पंधरा चारच्या अनुसार राज्य सरकारला अपवादात्मक परिस्थितीमध्ये मागासलेपणा अगर राज्य सरकारने सिद्ध केला, जो राणे समितीने केला, मग गायकवाड समितीने केला आणि आता शिंदे समिती तेच काम करते, त्या अपवादात्मक परिस्थितीमध्ये आपल्या मराठा समाजाला राज्य सरकार आरक्षण देऊ शकतं. त्याच्यासाठी एवढं काय ते एवढं डोकं फोडण्याची गरज नाही. एवढं काय एक दुसऱ्याला आव्हान, तारखा आता चोवीस देणार, आता एक देणार, काय चाललंय अध्यक्ष महोदय? हाय सरकार सकारात्मक, हाय आमचे मुख्यमंत्री बोलतायत, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री बोलतोय, आम्ही सगळे बोलतोय की नाही बाबा आम्हाला मराठा आरक्षण द्यायचंय, मग धमक्या कशाला दिल्या जाते, मग आव्हान कशाला दिलं जातंय? अगर आम्ही कोण बोलत असू की बाबा आम्हाला आरक्षण द्यायचं नाही, कोणाला काय आम्हाला अडचण आहे, मग ठीक आहे ना ही सगळी परिस्थिती होणं. मग उगाच ही जे काय राज्याची काय परिस्थिती जी खराब करण्याचा प्रयत्न चाललाय अध्यक्ष महोदय, तो होता कामा नये, एवढी विनंती मी तुम्हाला आजच्या निमित्ताने करतोय. अन्य समाजाच्या आरक्षणाबद्दल पण उल्लेख आहे, धनगर समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे, त्यासाठी आमचं सरकार सकारात्मक आहे, काय त्याच्यामध्ये मागे पुढे बघणार नाही. त्याच्यापर्यंत धनगर समाजाला ज्या काही सवलती द्यायच्या आहेत त्या सगळ्या सवलती आमच्या देवेंद्र फडणवीसजींनी, आमचे शिंदे साहेबांनी, अजितदादांनी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने लागू केलेल्या, त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही. पण अध्यक्ष महोदय, कोर्टाचा निर्णय आहे, अध्यक्ष महोदय मी बोलत नाही, पण कोर्टाचा निर्णय आहे की धर्माच्या आधारे आरक्षण देऊ शकत नाही. मुस्लिम धर्मामध्ये पण असंख्य जाती आहेत, त्याचा अभ्यास करावा आणि मग त्याप्रमाणे पाहिजे तर आरक्षण मागावं, पण मुस्लिम धर्म म्हणून अध्यक्ष महोदय आरक्षण मिळू शकत नाही. म्हणून उगाचच्या अशा मागण्या करून वेळ वाया घालू नका, कारण का त्याला काय अर्थ राहत नाही. कारण का चार टक्के आरक्षण पहिलं दिलेलं अध्यक्ष महोदय, पण ते कोर्टात टिकलं नाही. कोर्टाने सांगितलं का बाबा धर्माच्या आधारे आरक्षण मिळू शकत नाही. जसं हिंदू धर्मामध्ये एवढं आरक्षण आहे तसे मुस्लिम जाती जाती आहेत, तशी मुस्लिम धर्मामध्ये पण जाती आहेत, त्याचा अभ्यास करायला पाहिजे आणि आरक्षण त्याच्यातला जो काही जात आहे त्यांनी मागितली पाहिजे. मग फक्त एकालाच फक्त कशाला पाहिजे काय धर्माच्या नावाने आरक्षण द्या?
म्हणून अध्यक्ष महोदय ती मागणी चुकीची आहे. खरं म्हटलं त्याच्यावर चर्चाच होता कामा नये असं माझं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना शेवटचं एक मिनिटं घेतो. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना थोडं महाराष्ट्रामध्ये आजूबाजूला आपलं काय चाललं नाही खरंच लक्ष दिलं पाहिजे. जी ठाण्यामध्ये पडघा गावामध्ये जे काही कारवाई झाली अध्यक्ष महोदय, इस्लामीकरण करण्याची सुरुवात म्हणजे सिरियामध्ये जे काही चाललंय त्या पद्धतीने इस्लामीकरणाची सुरुवात ही त्या पडघा गावामध्ये सुरू झालेली. त्यांनी त्या गावाचं नाव बदलून अल शाम करून टाकलेलं. त्याच्यामध्ये जिहादी आयसिस जी अतिरेकी संघटना आहे त्या अतिरेकी संघटनाचे असंख्य सदस्य त्या गावामध्ये जमायला सुरू झालेले की बाबा आपल्याला सिरिया सारखं इथे इस्लाम राष्ट्र बनवायचं असेल चला सुरुवात इथल्यापासून आपण करू, तशी हालचाली त्यांची सुरुवात झालेली. आपण एका बाजूला जाती जातीमध्ये भांडत बसतोय आणि दुसऱ्या बाजूला हे अतिरेकी असेल, जिहादी असतील, जे काय आपल्या देशामध्ये करू पाहतायत, जे काय आपला कायदा आणि सुव्यवस्था अशांतता पसरवायला पाहतायत, त्याच्यावर पण अध्यक्ष महोदय आपण लक्ष घातलं पाहिजे. एवढं या निमित्ताने मी विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<clears throat> सन्माननीय सदस्य पृथ्वीराजजी चव्हाण.
अध्यक्ष महोदय, आपण आठ सव्वा आठ पर्यंत हाऊस चालू ठेवणार आहोत. अध्यक्ष महोदय, आपण एका अत्यंत महत्वाच्या आणि संवेदनशील विषयावर चर्चा करतोय, म्हणून आता आठ वाजले तरी सभागृहाची उपस्थिती आपण पाहिली तर सबंध राज्यामध्ये टेलिव्हिजनवर महाराष्ट्रातली जनता या चर्चेकडे लक्ष देऊन ऐकत आहे.